महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतोय, एका बाजूला म्हणायचं ओबीसीचं आरक्षण संपलं नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र एका स्टॅम्प पेपरच्या भरोशावरती तुम्ही गावातील, कुळातील आणि नात्या गोत्यातील माणसांना तुम्ही आरक्षण दिलंय एका स्टॅम्प पेपरवरती. विखे पाटील, विखे पाटील, तुम्हाला हा अधिकार दिला कुणी? मुख्यमंत्री महोदय, अरे एखाद्या माणसांचा, एखाद्या जातीला जात बदलण्याचा अधिकार तुम्हाला दिला कुणी? हा अधिकार इंद्र सहानी जजमेंटमध्ये हा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाला आहे, केंद्रीय मागासवर्ग आयोगाला आहे. आणि तुम्ही मात्र हा अधिकार कुणाला दिला? स्टॅम्प पेपरवरती गावातल्या ग्रामसेवकाला, कृषी अधिकाऱ्याला. तो ठरवणार जात. आता आम्ही इथं विचारपीठावरती उपस्थित होतो, काही माणसांनी आम्हाला गावातले शाळेचे शिक्षक जातीच्या पुढे कु लिहायला सांगतात. मी दाखला दिलाय, पण जातीच्या पुढे कुली, पुढे तर कुली नाही तर मागं तर कुली आणि दे ठोकून. अरे महाराष्ट्रामध्ये अनेक चोऱ्या बघितल्या आम्ही, महाराष्ट्रात चोऱ्या, अनेक चोऱ्या बघितल्या, पण जात चोरांची टोळी मात्र आता सुसवार झालाय त्यांचा, जात चोरांची टोळी. अरे आरक्षण मिळायला जन्माला यावं लागतं, आरक्षण मिळायला. अरे इथं बघा, आता पारधी समाजाच्या माझ्या माता भगिनी आहेत तिथं, पारधी समाजाच्या गौरी गोपाळ आलेले आहेत, गोसावी आलेले आहेत, तांड्यावरनं बंजारा समाज आलाय.